असे उंदीर मामा आहेत छोट्या, हा मोठा उंदीर मामा आहे. मुकुट बघायला भेटतील, मोठे छोटे असा छोटे मोठे असे दोन्ही मोदक तुम्हाला. त्याच्या व्यतिरिक्त शस्त्र, ही गदा आहे छोटीशी.
अरे वा, फळं सुद्धा मिळतात का तुमच्याकडे?
फळं सुद्धा मिळतात आमच्या समोर ठेवतो ना ते विडापान पण आमच्या.
ओके, विडा पान पण मिळून जाईल आपल्याकडे.
ही आरती करताना हे जे आपण हातात घुंगरू घालून वाजवतो, मोदक कंठी आहे. अशी ही जास्वंदाची अशा प्रकारे मोती कंठीही आहे आमची, पेटेही आहेत आमच्याकडे.
ओके
असं गणपती बाप्पाचे हात पण आहेत. आणि गौराईचं म्हणाल तर गौराईचे असे झुमके, मंगळसूत्र, मोठी नथ हवी असेल तरी तुम्हाला मोत्यांची मिळेल. गौराईसाठी स्प्रिंगच्या बांगड्याही आमच्याकडे उपलब्ध आहेत. जर भरगच्च असं घालायचं असेल गौराईला, कुड्या घालायच्या असेल तर असे मोठ्या छोट्या हे कॉम्बो आहेत आमचे. लहान मंगळसूत्र असे साठ पासून आमच्याकडे मंगळसूत्र, हे पण हे मायक्रो प्लेटेड मध्ये आहेत. हे हे पण ब्राईट साठी आता हे तर भर हे हे बकुळी हार आहे, हे म्हणजे महाराष्ट्र हा मायक्रो प्लेटेड मध्ये छोटे मंगळसूत्र आहेत.
ओके.
हे दोनशे पंच्याहत्तर हे हाताने असे बनवलेले आहेत. हे अगदी तुम्हाला सोन्यासारखं आणि हे वन ग्रॅम मध्ये आहे. ह्याला तुम्हाला वर्षाची गॅरंटी.
मग या ठिकाणी तुम्हाला ज्वेलरी घेण्याचं कारण काय या ठिकाणी तुम्ही आलात?
इथे खूप साऱ्या व्हरायटी.
ते शंभर वाले हे मोतीचे इथे माळा आहेत, ह्या शंभर वाल्या माळा आहे. हे वेणी खोपा बोलतात ह्याला.
वेणी.
या आमच्याकडे कर्णफुलं आहेत.
अतिशय सुंदर नवऱ्या मुलीने जेव्हा घाल.
आपल्याकडे वन ग्रॅमचे चैनी पण आहेत आपल्याकडे अवेलेबल.
ओके. आणि हे टोटल तुम्ही दाखवताय कशामध्ये? ते जेंट्स साठी नाही ते म्हणजे अशा अशा पाहायला मिळतील काय?
हा, जेंट्ससाठी. आणि त्यांची किंमत शंभर.
शिवमुद्रा पण आहे बघा. तर हे सुरू करण्याचं कारण का का म्हणून सुरुवात केलं?
काय सोनं खूप महाग वाढत चाललं होतं ना, त्यामुळे सोन्यासारखी वस्तू दिसासाठी हे ओपन केलेलं, लोकांना लोकांना परवडलं पाहिजे.
बरोबर बरोबर. हा, प्रत्येकाला बरोबर बरोबर. अशा प्रकारचे काही तुम्हाला दागिने या ठिकाणी पाहायला मिळतील. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की आता येणारे बरेच सारे आपले सण येत आहेत, रक्षाबंधन झाले, गणेशोत्सव झाला, त्याच्यानंतर दिवाळी, दसरा, असे बरेच सारे आपले लागोपाठ सण येतच आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय लागतं, सर्वात पहिला सुंदर दिसण्यासाठी ज्वेलरी, बायकांना स्पेशली ज्वेलरी लागतात. तर त्यासाठी आपण आलो जोगेश्वरी पूर्वेला शंकरेश्वर अनिता ज्वेलर्स या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे ज्वेलरीचे कलेक्शन्स पाहायला मिळतात. आता गणपती बाप्पासाठी लागणारे ज्वेलरी पाहायला मिळतात, त्यासोबतच गौराईसाठी लागणारे ज्वेलरी पाहायला मिळतात, परत मंगळसूत्र झालं, आणि अजून बरेच काही दागिने या ठिकाणी, ते सगळं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मोस्ट ऑफ लोक दादर, भुलेश्वर, मालाड या या ठिकाणी जाऊन परचेस करतात. तर त्यांचा वेळ वाचावा म्हणून जे आपले जोगेश्वरीकर आहेत त्यांच्यासाठी स्पेशल आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला सर्व काही या व्हिडिओच्या पाहायला मिळणार आहे. तर जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर ही तुम्ही पाहू शकता समोर आहे मेघवाडीची शिवसेना शाखा आणि हे समोर आहे रिक्षा स्टँड आहे. हा आहे रिक्षा स्टँड मेघवाडीचा. इकडे तुम्हाला पंधरा रुपये शेअरिंग मिळेल. इथून तुम्हाला मेघवाडीला उतरलात की इकडून सरळ तुम्हाला आतमध्ये चालत जायचं आहे या गल्लीमध्ये. इथून सरळ आतमध्ये गेलात की इथे समोर आलात की तुम्हाला हे हनुमानाचं मंदिर आहे, जागृत हनुमान मंदिर आहे. या गल्लीतून तुम्हाला आतमध्ये चालत सरळ यायचं आहे. इथून सरळ तुम्ही चालत आलात तुम्हाला राईट साईडला दिसेल. तर हा तुम्ही पाहू शकता, हे समोर शंकरेश्वर अनिता ज्वेलर्स आहे. इकडे आपल्या आतमध्ये जायचं आहे. नमस्कार ताई, तर सर्वात पहिलं माझं नाव रोहन किशोर धुरी आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आमच्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याकडे गौराईसाठी आणि गणपती गणपती बाप्पासाठी लागणारे काय काय ज्वेलरी पाहायला मिळतात?
नमस्कार, मी भक्ती परब. आपल्याकडे गणपती आणि गौराईसाठी उंदीर मामा, मोदक, मुकुट, त्रिशूल, फळं अशा प्रकारे कंठ्या, मोती कंठ्या, गौराईसाठी ठुशी, मंगळसूत्र, त्याच्याशिवाय गौराईसाठी हार, झुमके, नथी ह्या सर्व ज्वेलरी इथे उपलब्ध आहेत.
ओके, हे सगळं आपल्याकडे पाहायला मिळतं. मग दाखवायला चला ना, सुरुवात करा.
हो हो हां, हे बघा, हे असे उंदीर मामा आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. हे एकशे पंचवीस पासून स्टार्ट आहेत उंदीर मामा. हा मोठा उंदीर मामा आहे, हा पण तुम्हाला मिळेल.
ओके ओके, याच्या पाठी काय काय?
तसे पाठी ह्याच्यावर गणपतीचं अशी नक्षीकाम केलेलं आहे.
अरे वा, खूप सुंदर.
हा, गणपतीचं नक्षीकाम केलेलं आहे प्रत्येक गणपतीवर असं.
ओके
त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला असे हे मुकुट बघायला भेटतील, मोठे छोटे असा मुकुटही तुम्हाला भेटतील.
ओके,
त्याच्या व्यतिरिक्त हे चाफ्याचं फूल किंवा हे असं जास्वंदीचं फूल.
अरे वा,
हा, त्याच्या व्यतिरिक्त हे मोदक छोटे मोठे असे दोन्ही मोदक तुम्हाला मिळतील. असे सिल्वर गोल्ड हे असेही मोदक तुम्हाला मिळतील फॅन्सीमध्ये.
ओके
त्याच्या व्यतिरिक्त शस्त्र, हे त्रिशूल, हे खडग हेही तुम्हाला मिळेल. हा, ही गदा आहे छोटीशी, गणपतीच्या हातात द्यायची.
ओके,
त्याच्या व्यतिरिक्त ही फळं,
अरे वा, फळं सुद्धा मिळतात का तुमच्याकडे?
फळं सुद्धा मिळतात आमच्याकडे, फळंही उपलब्ध आहेत.
अरे वा, खूप सुंदर.
त्याच्या हे पण आहेत, हे गणपतीच्या कानात घालायला बाली आहेत असं.
अरे वा,
त्याच्यामध्ये डायमंड मध्ये सुद्धा आहे, जे गणपतीच्या कानाला आपण लावू शकता.
ओके
हे पान आणि हे पण आपण गणपतीच्या समोर ठेवतो ना, ते विडा पान पण आमच्याकडे मिळतं.
ओके, विडा पान पण मिळून जाईल आपल्याकडे. अरे वा,
गणपतीच्या हातात घालायला तोडेही आमच्याकडे उपलब्ध आहेत.
अरे वा,
की आरती करताना हे जे आपण हातात घुंगरू घालून वाजवतो तेही आमच्याकडे उपलब्ध आहे.
ओ टाळ घुंगरू, अरे वा,
हो, टाळ घुंगरूही. हे फेटाला लावायचं आहे, हे फेटाला तुम्ही एक साइड असं लावून बोला, हे पण आमच्याकडे उपलब्ध आहे.
अरे वा, खूप सुंदर.
त्याच्या व्यतिरिक्त कंठ्या आहेत, कंठ्या आहेत आमच्याकडे अशा मोठ्या, याच्यापेक्षाही मोठी कंठी आमच्याकडे उपलब्ध आहे.
ओके, अरे वा,
मोदक कंठी आहे, अशी ही जास्वंदाचीही कंठी आमच्याकडे उपलब्ध आहे.
अरे वा, खूप सुंदर.
हा, आणि अशाही प्रकारच्या अशा भरगच्च अशा कंठ्या आमच्याकडे उपलब्ध आहेत.
अरे वा, हे काय ताई?
ही आहे शॉल आहे, जी गणपतीच्या हातापासून खांद्यापासून तुम्ही देऊ शकता. ह्या शॉलमध्ये तुम्हाला सर्व साईज उपलब्ध आहेत आमच्याकडे.
ओके ओके,
अशा प्रकारे मोती कंठीही आहे आमच्याकडे. मोती कंठीमध्ये तुम्हाला एकशे पंचवीस पासून अडीचशे तीनशे, एकशे पंच्याहत्तर. हे बघा, अशा मोठ्या कंठ्याही आहेत ज्या सव्वा दोनशे म्हणजे कमी किमतीत जरी तुम्हाला हव्या असतील तरी उपलब्ध आहेत.
ओके. ओके.
फेटेही आहेत आमच्याकडे. हे चारशे चारशे पन्नास पासून हे फेटे चालू होतात.
ओके.
फेट्यांमध्येही तुम्हाला व्हरायटी अशी मिळेल.
ओके. हे याच्यामध्ये बरेच सारे व्हरायटी पाहायला मिळतात काय?
आणि ही कंठ्यां हा हा बरेच सारे असे व्हरायटी आहेत आमच्याकडे फेट्यांमध्ये.
ओके, असे कलर वेगवेगळे मिळून जातील.
हे बघा, कलर वेगवेगळे तुम्हाला मिळतील. असं गणपती बाप्पाचे हात पण आहेत. हे बघा, हात आहेत, असे पायही आहेत जे तुम्ही पाय हात असे लावू शकता. हे असे हुक करायला पण त्याला अशा प्रकारे तुम्हाला मागे हुक करण्यासाठीही मिळेल.
ओके.
आणि गौराईचं म्हणाल तर गौराईचे असे झुमके, मंगळसूत्र, हार, कोल्हापुरी साज गौराईसाठी असे चोकर, ह्या अशा नथी, मोत्यापासून मोती मोठी नथ हवी असेल तरी तुम्हाला मोत्यांची मिळेल किंवा अशी जाड गौराईसाठी ठुशी तीही मिळेल.
ओके. ओके.
गौराईसाठी स्प्रिंगच्या बांगड्याही आमच्याकडे उपलब्ध आहेत, त्याही तुम्हाला मिळतील.
अरे वा, हे स्प्रिंग मध्ये आहेत काय?
हा, ह्या स्प्रिंगमध्ये बांगड्या नाही नाही ह्या स्प्रिंगमध्ये बांगड्या आहेत.
अरे मला वाटलं बांगड्या आहेत की काय. अरे वा, खूप सुंदर. ओके.
आणि हे असे हार, मोठे हार जर भरगच्च असं घालायचं असेल गौराईला तरीही तुम्हाला इथे मिळेल.
ओके.
हा, आणि अशी झुमक्यांमध्ये पण व्हरायटी आहेत. कुड्या घालायच्या असतील तर असे मोठ्या छोट्या कुड्यांमध्येही व्हरायटी आहे आमच्याकडे.
ओके.
आणि असे कॉम्बोही लावलेले आहेत. हे कॉम्बो आहेत आमचे. तुम्हाला ह्याच्यामध्ये सिंगल पीस जरी हवा असेल तर सिंगल पीसही आमच्याकडे उपलब्ध आहे. गणपतीच्या ज्वेलरी व्यतिरिक्त अशी लहान मंगळसूत्र असे साठ पासून आमच्याकडे मंगळसूत्र उपलब्ध आहेत.
ओके.
ते म्हणजे मोठ्या मंगळसूत्र असे सहाशे पर्यंत, साडेसहाशे पर्यंत मंगळसूत्र उपलब्ध आहेत.
ओके. आणि हे कशामध्ये एक्झॅक्टली मंगळसूत्र आहे?
त्याच्यामध्ये हे हे बेंटेक्स मध्ये आहेत.
ओके, बेंटेक्स मध्ये.
हेही तुम्ही रेग्युलरली वापरलात आणि व्यवस्थित ठेवलात तर हेही तुम्हाला चांगले चालतील.
ओके.
हा, असे माय हे असे बेंटेक्स बरेच सारे व्हरायटी आहेत.
असे बरेच सारे व्हरायटी पाहायला मिळतील ते. ओके.
त्याच्या व्यतिरिक्त हे कानातले आहेत. हे कानातले कुड्यांमध्ये किंवा हे लटकनवाले असे लोंगते झुमके, हे पण हे मायक्रोप्लेटेड मध्ये आहेत. हे तुम्ही कसेही वापरलात तरी लगेच खराब होत नाही.
Okay.
ह्याची खरोखर क्वालिटी चांगली आहे.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त असे मोत्यांचे दागिने जे ब्राईडसाठी आता लागतात, मोती दागिने, हे चिन्सपेटी किंवा असे किंवा डायमंडचे दागिने, झुमके, मोत्यांच्या बांगड्या, स्क्रूवाल्या, विदाऊट स्क्रूवाल्या, ज्या तुम्हाला एकशे पंचवीस पासून चारशे पन्नास पर्यंत आमच्याकडे बांगड्या आहेत.
Okay. ओके.
अशा गोल्डन मध्ये बांगड्या आम्ही सेट पण तुम्हाला ना ब्राईडला आम्ही बनवून देतो इथे ग्रीन सेट पासून.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त असे हारही आहेत जे गोल्ड डायमंड किंवा हे मोती चिंचपेटी, तन्मणी, हे असे गोल्ड प्लेटेड हार जे ब्राईडसाठी आहेत.
ओके.
आणि हे डायमंडचे हार सेट आहेत. हे पण ब्राईडसाठी आता हे तर भरपूर म्हणजे चालतात, हे ब्राईड भरपूर वापरतेच वापरते. ही South मध्ये ज्वेलरी आहे.
Okay. ओके. आणि या ठिकाणी पाहतोय मी हे हे पण त्याच पॅटर्न मध्ये सेम.
हा, त्याच पॅटर्न मध्ये अशी साऊथ हे हे बकुळी हार आहे. हे म्हणजे महाराष्ट्रीयन कलेक्शन आहेत. हे हार गोल्डन मध्ये आहे, ते महाराष्ट्रीयन कलेक्शन आहे.
ओके. ओके.
आणि हे आहे हे साऊथ पॅटर्न मध्ये आहेत.
ओके.
त्याच्यात असेही मायक्रोप्लेटेड हे हार आहेत.
हे मायक्रो प्लेट मध्ये मिळून जातील.
हा, मायक्रोप्लेटेड मध्ये हे तेराशे पंधराशे असे हे यांची क्वालिटी ही अतिउत्तम आहे. तसेच मायक्रोप्लेटेड मध्ये हे छोटे मंगळसूत्र आहेत, हे दोनशे पंच्याहत्तर पासून तुम्हाला उपलब्ध होतील छोट्या मंगळसूत्रामध्ये, जे सात सातशे आठशे पर्यंत आहेत ह्याच्यामध्ये.
ओके ओके
तसेच मायक्रोप्लेटेड मध्ये हे मंगळसूत्र आहे. हे मंगळसूत्र तुम्हाला हे हाताने असे बनवलेले आहेत. हे मायक्रोप्लेटेड मंगळसूत्र आम्ही हाताने असे घडवलेले आहेत, त्याच्यामुळे ह्याची क्वालिटी गॅरंटी येत नाही, पण ह्याची क्वालिटी उत्तम आहे. हे तुम्ही नंतर पॉलिशही करून घेऊ शकता, कुठेही पॉलिश करू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीमध्ये तेराशे पासून तुम्हाला स्टार्टिंग रेंज आहे ह्याची. हे बघा, तेराशे पासून अशी स्टार्टिंग रेंज आहे. हे अगदी तुम्हाला सोन्यासारखं आणि उत्तम अशी डिझाईन आणि उत्तम असं पॅटर्न ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल. आणि हे वन ग्रॅम मध्ये आहे, हे वन ग्रॅम मध्ये आहे. ह्याला तुम्हाला वर्षाची गॅरंटी मिळेल.
ओके, हे वन ग्रॅम मध्ये आहे.
हा हा हे वन ग्रॅम मध्ये आहे. वन ग्रॅम मध्ये सुद्धा आमच्याकडे मंगळसूत्र उपलब्ध आहे. हे कानातले आहेत. हे कानातल्यामध्ये बघा, बघू शकता तुम्ही, भरपूर अशी व्हरायटी आहे. हे लटकनमध्ये कानातले आहेत.
ओके ओके,
आणि ह्या अशा कुड्याही आहेत. कुड्यांमध्ये आम्हाला आमच्याकडे भरपूर असे पॅटर्न उपलब्ध आहेत.
म्हणजे व्हरायटी पुष्कळ मिळते तुमच्याकडे.
व्हरायटी आमच्याकडे पुष्कळ आहे, तुम्ही व्हरायटी आमच्याकडे बघू शकता. त्याच्या व्यतिरिक्त मोत्यांचे आहेत. हे कारवारी कानातले म्हणून ओळखले जातात. हे कारवारी कानातलेही आहेत.
ओके, कारवारी कानातले.
ह्यांची पण क्वालिटी अतिशय उत्तम अशी आहे.
ओके,
हा, अशा बांगड्यांचेही भरपूर असे सेट आहेत आमच्याकडे. इथे बघू शकता, बांगड्यांमध्ये आमच्याकडे जेमतेम भरपूर अशी व्हरायटी आहे. बांगड्यांमध्ये असे ग्रीन बांगड्यांमध्ये ग्रीन गोल्ड बांगड्या किंवा अशा ह्या बांगड्या किंवा फॅन्सी बांगड्या जरी तुम्हाला हव्या असतील तरी आमच्याकडे फॅन्सी बांगड्याही उपलब्ध आहेत, जे नहुरी किंवा कोणी ब्राईटसाठी ह्या उपलब्ध होऊ शकतात. फॅन्सी बांगड्याही आहेत. फॅन्सी बांगड्यांमध्ये आता चालणारी अशी पिछोडीही आमच्याकडे उपलब्ध आहे. पिछोडी ही तुम्हाला आमच्याकडे मिळेल, जी पिछोडी तुम्ही ब्राईटसाठी अशी वापरू शकता. ही पिछोडी आहे, ही पिछोडीमध्ये डिझाईन आहे, हीही तुम्हाला मिळेल फॅन्सी बांगड्यांमध्ये.
अरे वा.
फॅन्सी बांगड्यांमध्ये पण आमच्याकडे, आणि बांगड्यांची रेंज आमच्याकडे नव्वद पासून स्टार्ट होते. म्हणजे बांग बारीक बांगड्यांपासून आमच्याकडे नव्वद पासून ह्या बांगड्या येतात. ज्या बा हा नव्वद पासून अगदी सुरुवात आहे आमच्याकडे बांगड्यांमध्ये.
ओके, नव्वद पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
ह्या नव्वद वाल्या बांगड्या आहेत.
सर्वात पहिले ताई आपलं नाव, तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून परचेस करताय?
माझं नाव दीपाली. मी सात ते आठ वर्ष गेली इथूनच ज्वेलरी परचेस करते.
ओके, बरेच वर्ष झाली म्हणजे तुम्हाला या ठिकाणी.
हो.
मग या ठिकाणी तुम्हाला ज्वेलरी घेण्याचं कारण काय या ठिकाणी तुम्ही आला?
इथे खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि क्वालिटी आणि प्राइस पण रिझनेबल आहे.
रिझनेबल आहे काय?
हां.
मग प्रत्येकाने इकडे यायला पाहिजे की नाही मग?
हो, खूप इथे येऊन परचेस करायला पाहिजे. खूप सारे छान छान व्हरायटी आहे त्यांच्याकडे. छान छान.
ओके, म्हणजे जे लोक मोस्ट ऑफ दादर, भुलेश्वर, मालाड या ठिकाणी जातात, बरोबर आहे, तर त्या लोकांचा टाइम पण वेस्ट होतो.
हां. हां.
हे म्हणजे प्राइस तर तेवढीच आहे बघायला गेलं तर, पण टाइम वेस्ट होतो आणि वेळ पण जातो त्या ठिकाणी, बरोबर आहे.
हां.
मग जवळच्या जवळ बरं पडतंय.
तर आपल्या एरियातच हे छान दुकान आहे, तिकडे छान व्हरायटी आणि प्राइस पण रिझनेबल आहे, तर इथे येऊनच परचेस करावं असं मी बोलेन.
ओके ओके, thank you ताई तुमचा चांगला रिव्ह्यू दिल्याबद्दल.
ओके.
इथे आमच्याकडे शंभर पासूनही वस्तू मिळतात, जशा की ह्या बांगड्या आहेत. ह्या बांगड्या सर्व शंभर वाल्या आहेत.
ओके, याच्यातले कुठले पण घेतले तरी प्रत्येकाचा रेट वेगळा असेल ना तरी?
हा, कुठलीही घेतली तरी नाही, प्रत्येकाचा रेट सेम आहे, शंभर रुपये.
शंभर रुपयाला. ओके
त्याच्या व्यतिरिक्त शंभर वाले हे मोतीचे हे आहेत, तन्मणी आहेत.
ओके
असे लक्ष्मी हार आहे शंभर वाले.
ओके
असे पोळ्यांचे हारही आहे शंभर वाले. शंभर वाले मंगळसूत्र आहेत.
असे हे छोटे मोत्यांचे हार शंभर वाले आहेत.
अरे वा, अरे वा,
इथे शंभर वाले झुमके, मोत्यांच्या कुड्या हे सर्व आहे. इथे शंभर वाल्या बांगड्या आहेत, गोल्डन आहेत, अशा ग्रीन गोल्ड आहेत, ह्या सर्व बांगड्या शंभर वाल्या आहेत.
ओके ओके
त्याच्या व्यतिरिक्त असे हे चोकर, असे डायमंड नेकलेस आहेत शंभर वाले. हे असे कडे आहेत, हे शंभर वाले आहेत कडे तुम्हाला.
ओके, असे कडे मिळून जातील ते.
हा, हे शंभर वाले सगळे उपलब्ध आहेत. त्याच्या इथे खाली इथे माळा आहेत, ह्या शंभर वाल्या माळा आहेत.
ओके
हा, हे मंगळसूत्र माळा हे सगळं शंभर वाला आहे.
ओके
हे असं गोफ मंगळसूत्रही आमच्याकडे शंभरला आहे.
ओके,
हे सगळं शंभरला आहे. हे या वस्तू सर्व शंभरला आहेत. हे मोत्यांचे असे चेन्स पेटी किंवा मोत्यांचे असे हार आहेत, तेही आमच्याकडे शंभरला तुम्हाला मिळतील.
अरे वा. आणि कानातले कसे हे?
हे ह्या नथी आहेत, ह्या पण हा हा नथी आहेत, तेही तुम्हाला शंभरला मिळतील.
ओके, नथी नथी आहेत का? ओके ओके. इथे पण काही झुमके वगैरे?
हा, हे झुमके आहेत, हे पण शंभरला तुम्हाला मिळतील. हे झुमके शंभरला मिळतील. हे वेणी खोपा बोलतात ह्याला, हे वेणी खोपा पण तुम्हाला शंभरला मिळेल.
वेणी खोफा, ओके. अरे वा,
त्याच्या व्यतिरिक्त इथे असे हार आहेत, मोती गोल्डन असे हार आहेत, हेही तुम्हाला शंभरला मिळतील.
ओके. आणि समोर हे पण सगळे कंठी आहेत काय?
हा, ह्या कंट्या आहेत, ह्या एकशे पंच्याहत्तर अडीचशे अशा आहेत. ह्याच्यात पण एकशे पंचवीस शंभर वाल्याही कंट्या आहेत ह्याच्यात तुम्हाला मिळतील.
ओके, म्हणजे इकडे बरंच सगळं इकडे पाहायला मिळतं.
हा हा बरंच सर्व पाय
म्हणजे जे दादरला लोक परचेस करतात जाऊन, ते सगळं आपल्या जोगेश्वरीमध्ये मिळून जाईल.
जोगेश्वरीमध्ये तुम्हाला मिळेल.
श्रावण महिना सुरू झालेला आहे. नवऱ्या आणि इतर सणासुदीला नवऱ्या नऊवाऱ्या साड्या घालतात, त्यासाठी या आमच्याकडे कर्णफुलं आहेत. ही कर्णफुलं त्याच्यासोबत झुमके जोडलेले आहेत, अतिशय सुंदर आहेत.
ओके,
आणखीन गोल्डन त्याच्यामध्ये कलरफुल असे मोर वगैरे घातलेले आहेत.
अरे वा,
त्यानंतर या ठिकाणी पूर्ण कान म्हणजे हा हलकाच एकच घातला तरी पूर्ण आपल्याला काही घालण्याची गरज नाहीये.
ओके
त्यानंतर हा आहे बाजूबंद. बाजूबंद हा पूर्ण हात हातामध्ये घालून पूर्ण हा घालता येतो.
ओके,
त्यानंतर आणखीनही बाजूबंद आहेत. हे आहेत पाच फुलांचे, पाच कमळांचे आणि इतरही आपल्याकडे बाजूबंद आहेत. आणि त्याप्रमाणे जशा बायकांचे हात असतील त्याप्रमाणे त्यांना कड्या लावून वाढवूनही आणि मोठे सुद्धा आपल्याकडे बाजूबंद आहेत.
म्हणजे कस्टमाइज करून देता तुम्ही पाहिजे असेल तर. ओके
त्यानंतर या ठिकाणी कर्णफुलं आहेत. हे कर्णफुलं अशी लावली जातात.
ओके ओके
कर्णफुलं नाही, कानचेन आहेत. ही कानचेन आपल्याला ह्या पद्धतीने लाव लावली जातात आणि अतिशय सुंदर आपल्याला ते दिसतात.
ओके,
आणि आपला नऊवारी घातल्यानंतर आपण बरंच काही स नटलेल्या दिसतो. त्यानंतर ह्या कानवेलीला झुमके सुद्धा लोंबक लावलेले आहेत बघा.
अरे वा,
आणि हे सुंदर, अतिशय सुंदर नवऱ्या मुलींनी जेव्हा घालतात तेव्हा अतिशय सुंदर त्याच दिसतात.
म्हणजे बरेच प्रकारचे इकडे दागिने तुमच्या इथे पाहायला मिळतात या व्यतिरिक्त सुद्धा.
तीन पदरी मोहनमाळ आहे आणि या सुद्धा अतिशय अ, प- सुंदर पद्धतीने बनवलेल्या आहेत आणि या मायक्रोमध्ये आहेत.
अरे वा, ओके ओके, हे मायक्रोमध्ये.
या हा साध्या साध्या सुद्धा आमच्याकडे ह्या पद्धतीच्या आहेत आणि या मायक्रोच्या सुद्धा आमच्याकडे आहेत. आणि एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी अशा वे- वेगवेगळ्या पदरा पदरामध्ये सुद्धा आम्ही बनवून देऊ शकतो. त्यानंतर मोहन माळे माळांना पॅन्डल लावून आणखीनही दोन पदरी माळा तयार करू शकतो.
आपल्याकडे वन ग्रॅमच्या चैनी पण आहेत आपल्याकडे अवेलेबल.
ओके,
ती चार हजारपासून स्टार्टिंग आहे.
वन ग्रॅममध्ये.
नंतर हां नंतर गॅरंटीवाल्या पण आहेत चैनी अवेलेबल.
ओके ओके
गॅरंटीवाले कडे, लहान साईज, बारीक साईज वगैरे भेटेल.
ओके
आणि मायक्रो चैनी पण आहेत आपल्याकडे अवेलेबल.
ओके. आणि हे टोटल तुम्ही दाखवताय कशामध्ये? ते जेंट्ससाठी नाही?
हा, जेंट्ससाठी अवेलेबलच आहेत.
ओके, जेंट्ससाठी मिळून जाते.
आणि गॅरंटीवाले चैनी पण आहेत आणि अंगठ्या पण आहेत अवेलेबल. आणि साठ रुपयापासून चैनी पण.
ओके, अंगठ्या तुम्हाला अंगठ्या म्हणजे अशा अशा पाहायला मिळतील काय?
हां,
अरे वा, अरे वा, शिवमुद्रा पण आहे बघा.
आणि त्यांची किंमत शंभर रुपयापासून आहेत स्टार्टिंग.
ओके, अंगठ्यामध्ये शंभर पासून स्टार्टिंग आहे.
हां, आणि साठ साठवाल्या पण आहेत चैनी अवेलेबल.
ओके ओके, साठ वाल्या पण चेनी मिळून जातील आपल्याकडे. म्हणजे जेंट्ससाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. म्हणजे असं नाही की फक्त लेडीजला मिळणार, इथे जेंट्ससाठी पण मिळून जातील या ठिकाणी.
हे आमच्या शॉपचे ओनर आहेत.
ओके, हे होणार आहेत काय?
हां, हो.
ठीक आहे. तर नमस्कार काका, आपलं नाव काका?
नमस्कार, आनंद सागवेकर.
ओके, तर आपल्याला या फील्डमध्ये तरी किती वर्ष झाली?
पंचवीस वर्ष झाले झाले हां.
ओके, पंचवीस वर्ष झाली, म्हणजे बरेच वर्षापासून तुम्ही काम करताय याच्यामध्ये.
हो हो करतोय.
तर मला एक प्रश्न होता की तुम्ही हे सुरुवात केलात, बरोबर आहे?
हो हो.
तर हे सुरू करण्याचं कारण का, का म्हणून सुरुवात केलात?
काय सोनं खूप महाग वाढत चाललं होतं ना, त्यामुळे सोन्यासारखी वस्तू दिसासाठी हे ओपन केलेलं, लोकांना प- लोकांना परवडलं पाहिजे.
बरोबर बरोबर, हा प्रत्येकाला बरोबर बरोबर, म्हणजे प्रत्येकाची कॅपॅसिटी नसते सोनं घेण्याची.
सिटीज नसते कारखान्याचे आणि दिसायला पण सोन्यासारखं दिसते वस्तू आणि टिकते पण आमच्याकडची वस्तू, लोक आवडीने येतात.
बरोबर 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 बरोबर. खूप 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 छान तुमचा कॉन्सेप्ट आहे.
हम्म.
धन्यवाद धन्यवाद. आणि हे आपले कोण?
चिरंजीव माझे
ओके, आपले चिरंजीवी म्हणजे आता हेच सांभाळतात सगळं.
हे सांभाळतात.
ओके. तर या ठिकाणी त्या व्यतिरिक्त सुद्धा बरेच सारे ज्वेलरी तुम्हाला पाहायला मिळतील. खूप सारे ज्वेलरीचे इथे कलेक्शन्स आहेत. मंगळसूत्र झाले, बांगड्या झाले, अजून काही तुम्हाला दागिने हवे असतील सर्व काही या ठिकाणी मिळून जातील. ताईंना आपण शेवटचा एक प्रश्न विचारू. ताई, माहिती तर इकडची खूप चांगल्या रीतीने सांगितलात, तर लोकांनी इकडे यायचं कसं?
इथे येण्यासाठी जोगेश्वरी ईस्टला तुम्ही उतरल्यावर शहर रिक्षा पकडून मेघवाडी शाखा सांगितली की तुम्हाला तिथे मेघवाडी शाखेच्या इथून रिक्षातून उतरल्यावर तुम्हाला जागृत हनुमान मंदिर मिळेल. जागृत हनुमान मंदिरच्या बाजूलाच आमचं शॉप आहे, शंकरेश्वर अनिता ज्वेलरी म्हणून. तिथे तुम्हाला कोणीही सांगेल हे शॉप, तर त्या असं तुम्ही येऊ शकता, आमच्या शॉपवर व्हिजिट करू शकता.
ओके, आणि समजा कोणाला यायला नाही जमलं या ठिकाणी तर ऑनलाईन सुविधा होय आहे आपल्याकडे अवेलेबल?
हां, ऑनलाईन आम्ही स्पीड पोस्ट किंवा कुरिअरही करू शकतो. तर तुम्ही ही ज्वेलरी ऑन स्पीड पोस्ट आणि कुरिअरनेही मागवू शकता.
ओके ओके, चालेल. खूप चांगल्या रीतीने ताईकडची माहिती सांगितलात. आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत यावे आणि या सगळ्या ज्वेलरी परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपूया. तुम्ही तर सुंदर सुंदर दागिने पाहिले असाल, सोबतच माझ्या गळ्यात सुद्धा पाहत असाल तुम्ही. अशा प्रकारचे काही तुम्हाला दागिने या ठिकाणी पाहायला मिळतील तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, जे आहे जोगेश्वरी पूर्वेला शंकरेश्वर अनिता ज्वेलर्स या ठिकाणी. तर बाकीची डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शन मिळेलच, सोबतच व्हिडिओ मार्फत सुद्धा इकडचा ऍड्रेस आणि इकडचा नंबर तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या ज्वेलरीचा लाभ घ्या. लवकरच सगळे सण येतातच आहेत, तर प्रत्येक सणाला आपल्याला काही ना काही ज्वेलरी घालायला लागतेच. तर सोन्यात सोन्याचं तर आपण घालू शकत नाही, कारण सोनं एवढं महाग झालंय की प्रत्येक जण त्याची कॅपॅसिटी प्रत्येकाची नसते. चला तर यावेळेला आपण इकडेच आलो, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर भेटूया असे नवीन नवीन विषय घेऊन, तोपर्यंत बाय बाय.